ओली हळद ही आपल्या आरोग्यासाठी किती फायदेशीर आहे हे तर आपल्याला काही वेगळं सांगायला नको. तर याच हळदीचं एकदम चटकदार चवदार असं सुंदर लोणचं आज आपण बनवणार आहोत. खूप सोपी रेसिपी आहे, पटकन बनते आणि खायलाही मस्तच आहे. तर हे लोणचं बनवण्यासाठी आधी आपण बनवूयात मसाला. त्यासाठी एक चमचा धने, एक चमचा जिरे, दहा ते वीस काळी मिरी आणि दोन चमचे जाडीसोप हा घ्यायचा आणि कढई तापली की गॅस मध्यम टू लो ठेवून हे मसाले छान भाजून घ्यायचे. खमंग सारखे परतत राहायचे म्हणजे एकसारखे भाजले जातील. भाजून झाले की लगेच एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता कढई सध्या गरम आहे, तर इथे टाकूया ह्याच्यामध्ये एक चमचा मेथीदाणा. मेथीदाणा भाजायला थोडासा वेळ लागतो म्हणून मी वेगळे भाजत आहे. छान असे तडतडायला लागले की मेथीदाणेसुद्धा पटकन काढून घ्यायचे प्लेटमध्ये आणि गार झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्याला लावून ह्याची जाडसर पावडर बनवून घ्यायची, साधारणपणे अशी. तरी पावडर एका प्लेटमध्ये. लोणचं बनवण्यासाठी इथे मी सहा ते सात अगदी कमी तिखट असणाऱ्या मिरच्या घेतल्या आहेत. थोडंसं आलं, दोन गाजर, एक मुळा आणि सहा ते सात लसूण पाकळ्या. हे सगळं स्वच्छ धुवून कोरडं करून घेतलेलं आहे. हळदसुद्धा धुवून घेतलेली आहे आणि त्याची वरची साल अगदी हलक्या हाताने काढलेली आहे. साल काढून झाल्यानंतर मात्र ते हळकुंड पाण्यात ठेवायचे, नाहीतर मग ह्याचा रंग बदलतो. तर इथे दाखवल्याप्रमाणे अगदी एकदम वरची पातळच साल काढून घ्यायची. आता इथे मी दाखवते त्याप्रमाणे मिरच्यांचे तुकडे करून घ्यायचे. लसूणही बारीक करून घ्यायचा आहे. मिरच्यांचे असे बारीक बारीक तुकडे करायचे. आता तुम्हाला हवं तर ह्याचं बी तुम्ही काढून टाकलं तरीही चालतं आणि आवडत असल्यास लोणच्यात घातलं तरीही चालतं. तर आता मिरच्या लसूण बारीक करून झालेला आहे. मुळ्याचीसुद्धा वरची साल काढून टाकून मगच किसून घ्यायचं. जाड किसणीचा वापर करायचा हे सर्व किसताना, म्हणजे आपलं लोणचं छान होईल. शक्यतो हे लोणचं हिवाळ्यात करायचं, कारण गाजर मुळा छान चवदार बाजारात मिळतात ह्या ऋतूमध्ये आणि हळद उष्ण असल्यामुळे शक्यतो ह्या लोणच्याचा वापर हिवाळ्यातच जास्त करायचा आहे.
मुळ्याप्रमाणेच आता गाजरही किसून घेऊया आपण. आलंसुद्धा किसून घेतलं आहे. हळद किसताना मात्र हळद मी पाण्यात ठेवलेली आहे, त्यामुळे एखाद्या स्वच्छ कपड्याने प्रत्येक हळकुंड कोरडं करून घ्यायचं आणि मगच किसायचं, कारण जर लोणच्यात पाणी गेलं तर लोणचं खराब होण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे हळकुंड एकदम कोरडं करून घ्यायचं आणि मग किसून घ्यायचं. तुम्हाला आवडत असल्यास ह्या सर्व वस्तूंचे तुम्ही अगदी छोटे छोटे तुकडे करून त्याचं लोणचं बनवलं तरी चालतं, पण किसलेल्या ह्याचं लोणचं चवीला अजून छान लागतं. तर सर्व गोष्टी आपल्या बारीक किसून घेतलेल्या आहेत, त्या मिक्स करून घेऊया. एकदम कलरफुल दिसतं हे लोणचं आणि बघूनच खाण्याची इच्छा होते. कलरफुल पण, हेल्दी पण. ज्या कढईमध्ये आपण मसाले भाजून घेतले त्याच कढईमध्ये एक मोठा कप एवढं तेल कडकडीत गरम केलं. गार झाल्यानंतर एका भांड्यात काढलेलं आहे आणि एकदम थंड झाल्यानंतरच हे मसाले घालायचे. इथे मी दीड चमचा मिरची पावडर, एक चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर,
थोडंसं काळं मीठ आणि दोन मोठ्या लिंबांचा रस घातला आहे. हे सर्व व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे.
इथे मी दोन चमचे कलोंजीचा वापर केला आहे, म्हणजे कांद्याचं बी. आता तुम्हाला आवडत असल्यास घाला किंवा नाही घातलं तरी चालेल. त्यानंतर ह्या सर्व भाज्या आणि किसलेला गाजर
ह्या तेलामध्ये घालणार आहोत आपण. गाजर आणि भाज्या घालताना मात्र तेल एकदम थंड असायला हवं. आता हे छान मिक्स करून घेतल्यानंतर आपलं एकदम मस्त चवीचं असं हळदीचं हेल्दी लोणचं तयार आहे. एकदम कलरफुल, हेल्दी. एखाद्या स्वच्छ बरणीत भरून ठेवायचं. सात आठ दिवस मुरल्यानंतर खायला तयार आहे. फक्त मध्ये मध्ये चमच्याच्या सहाय्याने ढवळून घ्यायचं. आता हे लोणचं वीस ते पंचवीस दिवस छान राहतं लिंबाचा रस घातल्यामुळे. पण तुम्हाला जर हे वर्षभर टिकवायचं असेल तर मात्र याच्यामध्ये तुम्हाला दोन चमचे व्हाईट व्हिनेगर घालावं लागेल आणि व्यवस्थित मिक्स करून हे ठेवावं लागेल. तर एकदम मस्त चवीचं असं चटकदार लोणचं तयार आहे. माझ्या घरात तर लगेच संपून जातं हे लोणचं बनवल्यानंतर. तुम्ही कोणत्या पद्धतीने हे लोणचं बनवता हे मला नक्की कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.